आम्ही रासनला सकाळी 3 वाजता उठून जातो.
हा तिसरीला एवढा मोठा आणि तू चौथीला एवढी छोटी कशी काय?
तो पण माझ्यासारखा.
महिन्याभरापूर्वी ह्याच रस्त्याने मी बाईक घेऊन खाली. साधारण महिनाभरापूर्वीच ज्या गावामध्ये फक्त चारच माणसं राहतात त्या खानू गावाला मी भेट दिली होती. तेव्हा प्रचंड उन्हाळ्याचे दिवस होते. आता मात्र पावसाळा सुरू झाल्याने पावसामध्ये खानू गाव नक्की कसे दिसत असेल याची उत्सुकता मला लागून राहिलेली आणि तेच पाहण्यासाठी आज मी निघालो आहे. ऋतुबदलामुळे सृष्टीचे बदललेले रूप बघत प्रवास सरत होता. बाईक रस्त्यावर लावल्या आणि हिरवे वस्तीच्या काही कुटुंबांच्या भेटीला निघालो. पुन्हा आलोच आहे तर मागे आपण ज्या काही निसर्गाच्या राखणदारांना आपल्या व्हिडिओमधून दाखवले होते त्यांच्यासाठी थोडे किराणा आणि काही शैक्षणिक साहित्य मी यावेळी सोबत घेऊन आलो होतो. यावेळी मदतीला स्वप्नील आणि तेजस होता. वनव्यामध्ये भाजलेल्या मुलाचा प्रसंग आपण एका व्हिडिओमध्ये दाखवला होता. ही तीच वस्ती आहे.
आणि पण चहा करून द्या ना कशाची माया आणि दया राहायची.
चहा नको, उशीर होईल आम्हाला वरती जायचं. येईन परत संजू भाऊंबरोबर येईल एकदा.
लक्ष ठेवी आपलं.
हा चला,
चहा म्हणली करत हो.
चहा नको. अरे नाही नाही, जेवलं तिथं.
अरे
अरे
ती दुसरी पिशवी कुठे रे सारखी? बिस्किट वगैरे होते
ते ह्याच्यामध्ये.
नशीब मी आत गेली. जायची होती कुठं पर आता नसता का कुठं.
चला काय काम चालू आहे
शेताची
आता? काय आवतोय बरं आहे.
आवत वावर नांगरायची. हा दोरायची.
मागं आलो होता तुम्ही नव्हता, म्हातार होतो.
नाही, मी वरच्या घरी जाऊ. हा मात्र आहेत घरी.
बस येत नाही का ST?
नाही ना, ते शनिवार रविवार बंद केली. काय काय झाले त्यांना?
रात्री आली नाही, आजही नाही येणार, उद्या त्याला ती.
उद्या संध्याकाळी आली तरी.
हा.
सकाळी येते का?
संध्याकाळी मुक्कामी
संध्याकाळी.
लाईट झाली का चालू?
जाईल.
खानूला जायचं अजून.
हो का?
पाऊस किती दिवस नाही?
कालपासून नाही पाऊस, परवाला पडलाय पण कालच्या पासून नाही पाऊस.
आजच्याला हाय खानूला गेला तरी उघडा म्हणा.
हा, दिघे वस्ती आहे ना वरती, पोरांना साहित्य वगैरे.
ठीक आहे. हम्म.
सर्व साहित्य बाईकवर बांधून आणले होते, त्यामुळे पाऊस पडण्याची भीती होती. पण एकमेकांपासून विभक्त होऊन बागडणाऱ्या ढगांना पाहून ती भीती काहीशी कमी झाली. पावसामुळे साऱ्या सृष्टीला हिरवा बहर आलेला. निसर्गातील हा बदल नवी उभारी देणारा, उन्हाच्या तीव्र झळांनी करपून गेलेल्या गवताच्या काड्यांमध्ये प्राण ओतणारा. डोंगरदऱ्यांमधील झरे जिवंत झाल्याने ओढ्या नाल्यांना पाणी खळखळून वाहत होते. आमची खरी परीक्षा होती ती या दगडमातीच्या रस्त्यावर. चिकट झालेल्या या मातीच्या रस्त्यावरून मोठी कसरत करत आम्ही बाईक चालवत होतो. पण अशा रस्त्यावरून बाईक चालवण्याची एक वेगळीच मजा असते. डोंगराच्या माथ्यावर पोचलो आणि निसर्गाने त्याच्या अलौकिक रूपाचे दर्शन दिले. याची देही याची डोळा, नाही त्रिभुवनी ऐसा सोहळा, काहीसे असेच दृश्य. सारी सृष्टी दाट धुक्यांमध्ये शांत विसावली होती. रस्त्याची अवस्था बघा, पूर्ण धुकं आहे सगळीकडे आणि खानू गाव तर दिसणं अवघडच आहे. आता आम्ही त्या अर्ध्यामध्येच गाड्या पार्क करणार आहे आणि इथून चालत जाणार आहे. बघा इकडे गाड्या लावल्यात. भाताची रोपं आता एवढे आलेत.
चला आता अर्धा तास आपल्याकडे जेवढं सामान आहे त्यांच्यासाठी घेतलेलं ते डोक्यावर घेऊन खाली चालत जायचं. मागे जेवढा रस्ता आपण उतरून गाडी घेऊन गेलो होतो खानू गावापर्यंत, आता हा पूर्ण चिकट झाल्यामुळे बाईक स्लिप होत आहेत. आपण बाईक इकडे वरतीच पार्क केल्यात आणि आता चालत निघालो आहे. हे खाली धुके बघा. पावसामुळे सृष्टीला आलेली नवसंजीवनी, नवचैतन्य या खळाळून वाहणाऱ्या पाटांमधून दिसत होते. या दाट धुक्यांच्या गर्दीत खानूगाव देखील लपून बसले होते. हो का, वाटेमध्ये असं सर्व रस्त्यामध्ये पडलेलं असतं, गाडीचे मार्गच बंद झाले सर्व. इथून हे पडले सर्व इथे खाली. कशी काय गाडी नेणार इथून? महिन्याभरापूर्वी ह्याच रस्त्याने मी बाईक घेऊन खाली गेलो होतो आणि आता तोच रस्ता बघा कसा आहे. पूर्ण रस्त्याच्या खाली जे खडक असतात ना ते चालेत, ह्याच्यावरनी बाईक जाणं शक्यच नव्हतं. अजून जवळजवळ अर्धा तासाचा प्रवास आहे आपला. मग खानूगाव येईल. खानूगावात त्यांना आपण त्या वस्तू ज्या घेऊन आलो आहे त्या द्यायच्या आणि पुन्हा पाऊस पडायच्या आधी परत फिरावं लागेल. हे बघा रस्त्याचे ओढे झालेत, पूर्ण रस्त्याने पाणी खाली चालले.
पूर्ण वरतून पाणी येतं, तिथे एक टेकाडा दिसतो. पूर्ण रस्त्याने असा ओढाच वाहतोय. गाड्या येणं कसं शक्य आहे? नशिबाने आम्ही बाईकवरतीच ठेवलं, नाही तर अडकून बसतो असतो तरी. ते बघा,
सोबतीला असा निसर्ग असेल तर डोक्यावरील ओझे देखील हलके वाटू लागते.
ते बघा, त्या धुक्यांमध्ये गाव दिसत असेल आता. आता जवळ आलो आपण गावाच्या.
सह्याद्रीमध्ये अंग चोरून बसलेले खानू गाव आता मात्र छान पावसामध्ये नाहून निघाले होते.
15 दिवसापूर्वी ही विहीर मी व्हिडिओमध्ये दाखवली होती, तेव्हा पाणी बघा आणि आता 15 दिवसानंतर पाणी बघा. प्लस मायनस दोन्ही असतात. उन्हाळ्यामध्ये रस्ता होता, पाणी नव्हतं. आता पाणी आहे आणि रस्ता नाही आहे. गाडीचा रस्ताच बंद झाला आहे,
हा रस्ता बंद झाला असेल.
वरतीच ठेवल्यात मग.
गावामध्ये शिरताच हे बाबा भेटले.
तुम्ही लाग तिकडे जेवण बरं, इथनं उपाशी दम धर ना, चाय उकळून दे.
तीन घरे बाबा अशा गावात आल्यासारख्या बाबा तुला शेताचा फोटो काढून न्या राजा, काय तुमच्या पायाच्या पुण्यात काय झालं ते बघा.
सोबत आणलेले साहित्य त्यांना देऊन त्या दुसऱ्या आजींच्या घरी गेलो.
उरे रे उरे रे तिथून बसा चाय घ्या.
नाही घेतला चहा.
म्हणजे गाडीवर आहे ना, पाऊस आम्ही बाईक काय होते, बिल येतो महिन्याला 200, 400, 500 रुपये.
कशाचा? आणि इथं आम्ही आता ही बघा माणसं कसली घेऊन ह्याच्यावर जायचं दळायला.
दळायला.
शेत वाढले ते बघायला का?
काल फोन केला होता ना.
असं बघा काय आणि तिकडं तुम्ही तरी
इतकं रोजगार इथं बघायचं तुरुक आहे, गाव नाही.
कोण बघत नाही.
कशी सोय आहे का काय आहे?
गावातून फिरल्यानंतर एक गोष्ट दिसली. रोजगारासाठी शहरात राहणारा चाकरमनी पावसाआधीच आपल्या घरांच्या भिंती भिजू नये म्हणून त्यांना असे प्लास्टिकचे कव्हर लावून गेला होता. पावसाने भिंती ओल्या झाल्या की त्या लवकर पडतात म्हणून ही सोय केलेली. आज त्यांना नाईलाजाने शहराकडे जावे लागले असेल, पण त्यांचे चित्त कायम या घरांकडेच असेल यात मात्र शंका नाही.
ये ये. हो.
परतीच्या प्रवासाला लागलो तोच आजोबांनी पुन्हा आवाज दिला, जेवण करून जात नाही तर निदान थोडे दही तरी खाऊन जा म्हणून. यावेळी मात्र मी नकार दिला नाही, कारण नाती जोडणारी वाट ही पोटामधून जाते.
आणि आता पाऊस पडल्यावर मग मग घरीच.
घरी.
घरी कसं?
नाही नाही, शेतीची कामं सोडली तर मग जायचं असलं बाजाराला आजारी पडल्यावर काय?
मानगावात जायचं.
मानगाव जायचं.
मानगाव.
आम्ही रासनला सकाळी 3 वाजता उठून जातो रासनला.
सकाळी 3 वाजता, 6 वाजता गाडी येते माणगावात.
3 वाजता जायचं तर मानगाव इष्टीला.
रेशन कुठं भेटतं तुम्हाला?
500.
panshetला.
Panshetला आहे.
हो.
Panshetला सोपं आहे का? इथून तुम्हाला गाडी खा, इथून जरी तुम्ही मानगावला गेला तिथं गाडी नाही आली मग
बाबू डिझेल गाडी बनव ना, 200 जायला 200 यायला 400 रुपये लागतात.
हो, घ्यावं ते पुन्हा आमच्या इथं नाही.
डिझेल गाडी आणायची.
panshet डिग्यावं यायला सकाळचं 200, सांजचं 200, एवढं रुपये द्यायचं.
400 रुपये जातात.
400 रुपये. आणि 2 माणसं गेली तर 1000 रुपये, 4 गेली तर 2000 रुपये. असं
कशाचं रेशन परवडतंय?
कशाचं परवडतंय?
आणि 15 किलो रेशन मध्ये 4 माणसं खायला आम्ही.
अवघड आहे.
या लोकांचा इथल्या स्थानिक जिल्हा परिषद सदस्यांवर फार विश्वास, तो त्यांच्या बोलण्यातून वारंवार जाणवत होता.
तर या अमोल शेटने काय बाबा आम्हाला पाणी पाडलं.
आडवा जरा.
चल
या बाबा पाऊस बिऊस येईल.
चल.
हा, येऊ का?
वाटेत मला शाळेच्या पडक्या भिंतींनी खुणावले.
शाळा बघा, कधी काळी मुलांनी भरलेल्या शाळा, आता फक्त अशा भिंती बाकी आहेत. शाळा कधी बंद झाली?
25 वर्ष झाली, 25 वर्ष.
25 वर्षापूर्वी?
हां,
बापरे, मग पोरच नाही तर शाळा तरी काय.
आता बंद झाले सर. मुलंच नाहीत ना.
बरोबर.
आजोबा शेतीतील अनिश्चितता सांगत होते, पण खरे शाश्वत जीवन हेच लोक जगत आहेत. मागील व्हिडिओमध्ये अनेकांनी विचारले होते, या लोकांना मुलं बाळं नाहीत का? तर आहेत, आणि ती यांच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष देखील देतात. पण रोजगार आणि शिक्षणासाठी नाईलाजाने त्यांना गावापासून लांब राहावे लागत आहे.
हे बघा, त्यांनी पीक लावलं होतं. हे वरई आहे, वरईचं पीक आहे, त्याला आवटणे बोलतात. आणि सगळं असं आवटल्यानंतर पाऊसच गेलाय. हे बघा, एवढं पीक वाया गेले पाऊस नसल्यामुळं.
काय वाळलं काय करायचं, फुकट गेले बघ, वाळून गेले.
हे सगळं आवटलं होतं. आवटणे म्हणजे ती रोपं जी असतात ती अशी पूर्ण या शेतामध्ये पसरवली जातात. पाऊस न आल्यामुळं आता ते त्यांच्या मुळ्या ज्या असतात त्या धरल्या नाही आहेत.
गेलं तसं जगायचं आणि जगवा माना मारून तरी टाका चला.
आता जर पाऊस नाही पडला मग हे आता हे आवटलेलं जर पाऊस नाही आला
कोणतं आता हे जगल, हे जगल, हे जगल, पण एकदा लई जर गेला ना मग ते पण वाळून जाईल, ते पण वाळून जाईल.
हे जगेल का? हा का? हा, मग पाऊस नाही आला तर ते वाळणार.
हां, दुसरा गेला ना दोन दोन जास्त दोन दिवस पाऊस पडला ना ते बी गेलं कामाचं. तुम्हाला वाट दाखवू का?
हा दाखवा की.
हां
आलोय ते गाडीच्या रस्त्याने आलोय चालत, त्यामुळे आता बाबांना इथे जवळ घेतलेत.
हां,
paayvata आहे एक शॉर्टकट ते दाखवण्यासाठी.
मोहर नका जाऊ, बाबाच्या पाया पडून मागं फिरा, तिथे वर लागा.
ती समोर दिसते त्या वाटेने.
हा, त्या वाटेने.
बरं बरं.
नाही तर मग नाही कळतं, लाईटीचं काम सोडू नका.
हा, लाईटीच्या खांबाप्रमाणे वरती डोंगराने.
बस, गाडी गाडी जागेवर जाणार तुम्ही.
बरोबर, गाडीच्या जागेवर. चला येऊ का मग?
हा, मग चला चला चला,
राम राम. चला.
जा मुलांच्या. अरे बाबा, माझ्या पाया पडा बाबा, त्या बाबाच्या पाया पडा, जा, तुमचा पांडुरंग चांगलं कर, लग्न लवकर होतील.
पावसाने नवसंजीवनी मिळाल्याने झऱ्यांचे हे पाणी गरजत बागडत स्वतःला असे उंचच उंच कड्यावरून खाली मुक्तपणे झोकून देत होते. वाटेत अनेक रानभाज्या दिसत होत्या. काही अंतर चालल्यानंतर आम्ही एका विस्तीर्ण माळरानावर येऊन पोहोचलो. या माळरानावर गर्द झाडांच्या आडोशाला एक छोटेसे देवालय आहे. आतमध्ये महादेव ध्यानस्थ मुद्रेत बसलेले दिसले. त्यांना जागे न करताच मी बाहेरील हा निसर्गाचा सोहळा पाहणे पसंत केले. वरील डोंगरामध्ये काही कुटुंब राहतात. त्यांच्या लहान मुलांसाठी काही शैक्षणिक साहित्य मी घेऊन आलो होतो. त्याआधी हा संपूर्ण डोंगर चढून जायचा होता. शेवटच्या टप्प्यात पोहोचल्यानंतर एका वाहत्या झऱ्यावर प्रवासातील सारा शीण धुवून टाकला. आता नव्या ऊर्जेने राहिलेले कार्य पार पाडायचे होते.
शाळा बंद आहे होय? अरे रविवार आहे नाही का? आता काय कामं चालू आहेत?
आता आपली अशी शेती आता रोप उगवत्यात.
पाऊस कधीपासून नाही?
पाऊस कालच्या पासून नाही. तो होता पाऊस थोडा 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 होता, पण कालच्या पासून नाही.
शाळेत जाणारे पोरं किती आहेत? तीनच येतोय. अजून कोण आहेत
ही पुढची आहेत, इथली एवढीच आहेत.
इथं? तुम्ही तिघच असता?
हा.
आज सुट्टी आहे का?
हा, लय वर आहे रविवार.
रविवार आहे का आज? कुठे?
त्याची टाक वस्ती बाई.
मग खूप खाली उतरून जावं लागतं का?
हा, नाही एवढं नाही.
मग लांब आहे का जास्त?
नाही.
तू कितवीला आहेस?
तिसरी.
आणि ती?
चौथीला जाईल आता.
चौथीला? हा, तिसरीला एवढा मोठा आणि तू चौथीला एवढी छोटी कशी काय?
तो पण माझ्यासारखा आहे,
आणि ही?
दुसरीला.
नाव सांगा बरं तुमची.
माझे नाव ऋतिका बबन कोकरे. माझे नाव मारुती टक्कू कोकरे. माझे नाव प्रांजली ठक्कू कोकरे.
काय काय?
प्रांजली ठक्कू कोकरे.
या निरागस मुलांना आणि निसर्गाच्या या खऱ्या राखणदारांना आपण फार काही देऊ शकलो नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद मात्र मला समाधान देणारा होता.
अशा वस्ती आहेत डोंगरामध्ये, जिथे जिथे शाळेची मुलं मिळत आहेत आपल्याला, भेटत आहेत, त्यांना काही थोडे साहित्य घेऊन आलो आपण, ते द्यायचे.
एकूण 2 ते 3 वस्तींवर शालेय वस्तूंचे वाटप केले. दिवसभर साथ दिलेल्या पावसाला थांबवणे आता मात्र आमच्या हाती नव्हते. तो येण्याआधी हे दिव्य पार करायचे होते. वाटेत ही खळखळून वाहणारी नदी पाहून इथे काही काळ थांबण्याचा मोह झाला.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नव्या पायवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.